आपण पाहत आहात sanghsh Yan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. मौजे आगर उपकारनगरमध्ये बंद घर फोडून तीन लाख त्र्याण्णव हजाराचा मुद्देमाल लंपास. उपकारनगर मगदूम सोसायटी शेजारी मौजे आगर परिसरात चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून सुमारे तीन लाख त्र्याण्णव हजाराचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी शिरोळ पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी कृष्णात श्रीपती रसाळ, वयवर्ष बावन्न, राहणार कृष्णकुंज निवास, उपकारनगर, मौजे आगर, तालुका शिरोळ यांनी दिलेल्या माहितीनुसार एकतीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबर या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचे इंटरनल लॉक तोडून घरात प्रवेश केला. घरातील बेडरूममधील भिंतीतील कपाट उघडून अज्ञात चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण तीन लाख त्र्याण्णव हजाराचा मुद्देमाल चोरून नेला आहे. सदर परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू आहे. अधिक तपास शिरोळ पोलीस ठाणे करीत आहेत. sanghsh Yan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.